Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यासाठी धाराशिव शहरामध्ये भव्य सभा होणार आहे. सभेची तयारी सुरू झालेली आहे आणि ओमराजे निंबाळकर यांचे एक समर्थक, त्या कार्यकर्ते, त्यांचे चाहते इथं आज वेगळ्या अवतारात आलेले आहेत. कुठून आले?
मी विनोद सत्यवान पाटील, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
बरं, काय या अशा अवतारात आले तुम्ही?
आपल्या जिल्ह्याला खरंच गरिबासाठी असा माणूस कधीच मिळणे नाही. देशामध्ये 500 खासदार आहे, एखादा खासदार दाखवा रातच्या 12 वाजता फोन उचलणारा मला. मी माझ्या गावातले एक उदाहरण सांगतो. माझ्या गावात संभाजी इंगोले हा माणूस 80-85 वर्षाचं वय होतं, त्याला कोणीच नव्हतं. त्याचं लग्न झालं होतं का मला माहीत नाही, पण त्याला मूलबाळ कोणी नसल्यामुळे तो एकटाच होता. ज्यावेळेस तो थकला त्यावेळेस तो पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाऊन बसला आणि पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन बसल्यावर त्याची मरस्त अवस्था एक 4-2 दिवस आल्यावर तो संडास लघवी करायला लागला. मला एक प्रश्न पडला, आणि ह्या माणसाचं काय करावं? संध्याकाळी 11 वाजता मी फोन केला आदरणीय वंदनीय ओमराजांना. ती कुठल्या तरी कार्यक्रमात असल्यामुळे त्यांचा मला 11 वाजून 40 मिनिटांना फोन आला. म्हणले कुठून बोलता, फोन केलता? हो दादा म्हणलं केलता. म्हणले काय अडचण? म्हणलं दादा माझ्या गावामध्ये असा असा माणूस आहे, त्याला कुणीच नाही, तो मरत अवस्थेत आहे आणि त्याला दवाखान्यात काळाची गरज आहे, त्याला तर कुणीच नाही. म्हणले पत्ता व्यवस्थित सांगा, तुमच्यापाशी 108 एक 20 मिनिटात येईल. वाशी ते घाटपिंपरी अंतर किती? म्हणलं 15 किलोमीटर. एक पावणे म्हणजे 12 वाजून 5-10 मिनिटाच्या आसपास संध्याकाळी तिथे 108 नंबरची गाडी वाशीवरून आली आणि त्या माणसाला धाराशिवला दवाखान्यात आणलं. त्यांचा एक 4-8 दिवसांनी मृत्यू झाला. पण सर्वसामान्याला 12 वाजता फोन करून रातचं व्यवस्था करणारा असा देशात एकही खासदार नाही, फक्त एवढाच खासदार आहे. आणि अशी माझी इच्छा झाली की आपल्या शरीरावरती नाव काढून ह्या गरिबां ओमराजाला भरभरून प्रतिसाद द्यावा म्हणून त्यांच्या सभेला यावं असं वाटलं, म्हणून उद्धवजींच्या सभेला आम्ही आलो.
तुम्ही बैलगाडी घेऊन आले का गावाकडून?
बैलगाडी घेऊन आलो मी गावाकडून. 70-80 किलोमीटरांचा काटा चालू, 4 दिवस झालं चालतोय मी.
बरं, हे मशाल सोबतच?
हो, मशाल सोबतच.
आणि माझा मुलगा बी म्हणला, बाबा कुठं चाललाय? म्हणलं ओमराजे सभेला. मला यायचं आहे. म्हणलं चल, जे टेंगावर लढे घे. म्हणलं चल, दोघं बी आलो आम्ही.
धाराशिव येथील उद्धव ठाकरे यांच्या सभेसाठी शिवसेनेचे कार्यकर्ते सभेच्या स्थळी येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आलेले आहेत उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी. बोला, कुठून आले?
मुक्काम पोस्ट पाचोळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथून आलो आहे.
बर, काय उद्धव ठाकरेंच्या सभेला का?
उद्धव ठाकरे सभेला महाविकास आघाडीच्या.
बर, काय ऐकायचं उद्धव ठाकरेंकडून?
अहो, ह्यांनी भाजपवाल्यांनी इतका मराठ्यांचा राडा केला आहे की मराठा पेटून उठला, ही 4 तारखेलाच कळत. आणि आम्ही खास भैयाची माणसं आहेत.
बर.
भैयासुद्धा स्वतः प्रचाराला आहेत, मंडळ ताई आहेत, त्याच्यामुळं आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहे.
बोला, कुठून आले?
भूम परंडा.
भूमपरंड्याचे आमदार वेगळे आहेत.
राहुल मोठे साहेब.
आमदार नाहीत ना पण?
माझे आमदार आहेत ना, त्यांचा पाठिंबा समर्थन म्हणून आलो आहे आम्ही इथं.
बर.
आणि भाजप विरुद्ध मतदान करायचं आहे आम्हाला.
बर.
मराठा आरक्षण.
तानाजी सावंत यांच्या बालेकिल्ल्यातून हे आलेले आहेत. बोला,
भूम परंडा.
काय ऐकायचं उद्धव ठाकरेंकडून?
सवय काय बोलते ते ऐकायचे.
हां, कसं आहे भूमपरंड्यात वातावरण?
भूमपरंडा वाशीतनं चांगल्याप्रमाणे ओमराजेला मतदान होणार आहे, त्याच्यामुळं ओमराजेला भूमपरंडा वाशीतनं चांगल्या प्रकारे लीड मिळेल.
आज उद्धव ठाकरे यांनी काय भाषणामध्ये मुद्दे घ्यावे असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी म्हणजे मराठा आरक्षण, पुन्हा महागाईवर जास्तीत जास्त भर द्यावा ही आमची इच्छा आहे आणि भाजपला हद्दपार करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रोत्साहन उद्धव ठाकरेच्या पाठीमागे उभा करू.
मला सांगा, परवा मतदान आहे 2 दिवसांनी, तर झाला का प्रचार योग्य प्रकारे? शिवसेना पोचली का घराघरात?
पोचली, पोचली, घरोघर पोचली. हो, मशाल घरोघर पोचली.
बर. चिन्ह बदललेलं आहे शिवसेनेचं, तर हे बदललेलं चिन्ह पोचलं आहे का?
मशाल घरोघरी पोचलेली आहे, सर्वांच्या घरोघरी मशाल पोचलेली आहे. तर प्रत्येकजण मशाल मशाल प्रत्येकजण मशालच मारायचं म्हणतोय.